ही ब्रेकिंग न्यूज आहे एका महाराजा संदर्भातली. अमरावतीच्या मुरलीदास महाराजांच्या Rasleela आपण आता पाहणार आहोत. मठामध्ये महिलांसोबत हा महाराज अश्लील चाळे करायचा. मुरलीदासकडून महिलांचं लैंगिक शोषण झाल्याचं समोर आलेलं आहे. मुरलीदासचे चाळे हे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहेत. येलकी पूर्णा या गावातल्या मठामध्ये या Rasleela सुरू होत्या. हा Muralidas Maharaj जो आहे तो महिलांचं लैंगिक शोषण करत असल्याचं समोर आलेलं आहे. त्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. ही अमरावतीहून धक्कादायक बातमी एका मुरलीदास महाराजा संदर्भातली. आता या मुरलीदास विरोधात पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आलेली आहे. पोलिसांनी या पीडितांचे जबाब नोंदवून घेतलेले आहेत. संत आणि साधू हे समाजाला खरं तर दिशा देण्याचं काम करतात, किंबहुना महाराष्ट्राची परंपराच तशी आहे. पण अमरावतीच्या येलकी पूर्णा या मठातल्या मुरलीदास महाराजानं संन्याशाच्या वागण्याला बट्टा लावलेला इथं पाहायला मिळतोय. हा Muralidas Maharaj जो आहे तो अनेक महिलांचं शोषण करायचा, त्यांना त्यांच्याबरोबर अश्लील चाळे मठामध्ये करायचा आणि हे सगळं सीसीटीव्ही मध्ये कैद झालेलं आहे. अमरावतीहून बातमी आहे. अमरावतीच्या या मुरलीदास महाराजाला आता पकडण्यात आलेलं आहे. पोलिसांनी त्याला पकडलंय आणि जे कोणी पीडित आहेत त्यांचे जबाब नोंदवून घेतले गेलेले आहेत. महिलांचं लैंगिक शोषण हा करत होता, मठामध्ये महिलांसोबत अश्लील चाळे हा करत होता. सीसीटीव्ही मध्ये त्याचं बिंग फुटलेलं आहे. ही दृश्य आयबीएन लोकमतवर आपण पाहत आहात. हाच तो Muralidas Maharaj ज्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे.